अन्याय करायचा नाही. दोन बाजूला राखीव तास आहे, त्या राखीव तासाच्या मागं आपण उभं राहायचं आहे. सुटला गाडी क्रमांक बेचाळीस सुटला या मैदानातला आणि बेचाळीस मध्ये दहा गाड्यापैकी एक गाडी बाद झाली. इकडं नऊ गाड्या पाहतात, नऊ जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय दहा गाड्यामध्ये गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? आड्याल कन्हैया आणि पड्याला ओम. गुरु आड्याल कन्हैया आणि पड्याल ओम. वळवा मागा त्रेचाळीस वळवायचा आहे.
घ्या त्रेचाळीस लावून घ्या. पंच वेळ लागायला लागला निकालाला.
पंचच गेलेत बाहेर, एक दोघ जण फक्त आहेत. अप्पा इकडे इकडे आड्याला आड्याला आड्याला. गाडी क्रमांक बेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न सागरराज गाडगे मुरुम या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.